नांदगाव तालुक्यातील शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांच्या वतीने नांदगाव तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला व विविध मागण्याकरता नांदगाव नायब तहसीलदार प्रमोद यांना स्वपक्षीय निवेदन देण्यात आले. यावेळी आमदार रोहित पवार, आमदार रवींद्र वायकर, माजी महापौर किशोरी पेडणे यांना बजावलेली नोटीस रद्द करण्यात यावी, शासकीय तपास यंत्रणाचा गैरवापर, दुष्काळ, गारपीट व अतिवृष्टी अनुदान, कांदा निर् निर्यातबंदी, कांदा अनुदान हमीभाव, कंत्राटी नोकर भरती, ढासळलेली आरोग्य व्यवस्था, रखडलेली नोकर भरती, अवाजवी परीक्षा शुल्क, पेपरफुटी, अंगणवाडी आशा कर्मचाऱ्यांचे प्रश्न, तालुक्यातील भीषण पाणी प्रश्न, वकील संरक्षण कायदा, दत्तक शाळा योजना, महिला सुरक्षा, मराठा, लिंगायत, मुस्लिम, धनगर समाज आरक्षण इत्यादी मागण्यावर आज तहसील कार्यालय नांदगाव येथे महाविकास आघाडीतर्फे धरणे आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष महेंद्र बोरसे यांनी अधिक माहिती दिली. आंदोलनात खालील बाबीवर सरकारने ठोस निर्णय आखून सर्वसामान्य जनताला न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान या प्रसंगी शिवसेना नाशिक जिल्हा प्रमुख गणेश धात्रक, तालुका प्रमुख संतोष गुप्ता, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तालुका प्रमुख मनोज चोपडे, दिनकर पाटील यांच्यासह असंख्य पदाधिकारी सहभागी झाले होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना संतोष बळीत यांनी अधिक माहिती दिली.
आज महाराष्ट्रामध्ये या ईडी, सीबीआय या माध्यमातून मोठमोठ्या नेत्यांना फसवणं, त्याच्यानंतर त्यांच्यावर कारवाई करून त्यांना त्यांच्यावर दडपशाही आणणं आणि त्यांना भीती दाखवून कुठंतरी थांबवण्याचा प्रयत्न हे सरकार, हे भाजप सरकार आणि मोदी सरकार, अमित शाह हे फोडाफाडी करून जाती जातीमध्ये वाद, पक्षापक्षामध्ये वाद लावून हे सत्ते सत्ता भोगण्याचा भोगताय. परंतु जनता यांना कधीच माफ करणार नाही. खरोखर तर आज रोहित दादा सारखा एक नवीन होतकरू आमदार, ज्या शरद पवार साहेबांनी केंद्रामध्ये मोठमोठ्या नेत्यांना मदत केली, या देशाला त्यांनी काहीतरी दिल दिलंय, या राज्याला काहीतरी दिलंय, अशा शरद पवार साहेबांच्या नावावर ही कारवाई होणं म्हणजे ही राजकारणाची नीतीच बदललेली म्हणावं लागेल की ह्या ईडीच्या लावून याला ईडी लावून याला बीडी लावून घाबर घाबरवण्याचा प्रयत्न करणे, फोडाफाडी करणे, परंतु येत्या काळात जनता त्यांना माफ करणार नाही. मी या ठिकाणी एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokshastra न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.